कोथिंबीर निवडली की काड्या फेकून देत आहे. काड्या फेकून देण्याआधी हा व्हिडिओ नक्कीच बघा, खूप उपयोगी असा हा व्हिडिओ आहे. आता कोथिंबीर निवडलेली आहे, त्याच्या काड्या तशाच ठेवलेल्या आहे. आता ह्या काड्या स्वच्छ अशा धुवून पाणी निथळण्यासाठी ठेवलेलं आहे. आता वाटणासाठी एक मसाला बनवून घेतला. एक चमचा मोठा चमचा धने, एक छोटा चमचा जिरे, एक कांडी लसूण आणि न सात ते आठ अशा मिरच्या घेतलेल्या आहे. आता या काड्या आप कापून घेऊन मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकलेल्या आहे. आता त्याची या पद्धतीने पेस्ट केलेली आहे. शक्यतो पाणी न घालता, पण काड्या वाटल्या नाही गेल्या की थोडं थोडं पाणी टाकायचं, अगदी थोडंसं. या पद्धतीने एकदम छान अशी पेस्ट होती. आता जो मसाला काढला त्याचाही ठेचा काढून घेतलेला आहे, तोही ठेचा यामध्ये टाकायचा. आता सगळा ठेचा या काड्यांच्या वाटणामध्ये टाकलेला आहे. यामध्ये एक चिमूट हळद टाकायची. एक छोटा चमचा लाल तिखट टाकायचं, तिखट अंदाजानुसार. मीठही चवीनुसार टाकून घेतलं. एक चमचा बेसन पीठ टाकलेला आहे. तेवढ्याच मापाने गव्हाचं पीठ टाकलेलं आहे. तेवढ्याच मापाने बाजरीचं पीठ टाकलेलं आहे. एक वाटी कापून घेतलेली कोथिंबीर टाकलेली आहे. आता हे सगळं व्यवस्थित असं पाणी न टाकता मळून घ्यायचं. जे काड्यांचं वाटण केलेलं आहे तेवढ्याच्यामध्ये वाटून घ्यायचं, हे मळून घ्यायचं पीठ. आता या पद्धतीने मी थोडंसं सैल असं पीठ मळलेलं आहे. आता कॉटनचं कपडा घ्यायचा, ओला केलेला आहे हा कपडा, आणि थोड छोटा छोटा गोळा घ्यायचा आहे. या पद्धतीने आपण थालीपीठ ज्या पद्धतीने आपल्याला हे थालीपीठ थापून घ्यायचं, जेवढं पातळ बनवता येईल तेवढं पातळ बनवून घेतलं.
आता त्यावर तीळ टाकायचे आहे. तीळ टाकून पुन्हा एकदा थोडं थोडं थापून घेतलं म्हणजे तीळ व्यवस्थित असे त्याला चिटकल्या जाईल. या पद्धतीने काड्या फेकून न देता या पद्धतीने थालीपीठ बनवून बघा. खूपच चविष्ट असं हे थालीपीठ लागतं, एकदम खुसखुशीत. एकदम पातळ असं थालीपीठ थापून घेतलेलं आहे. तिळामुळे एकदम छान असा खुसखुशीतपणा येतो. तवा तापलेला ठेव तापायला ठेवला. थोडंसं थालीपीठ चिटकू नये म्हणून एक ते दोन थेंब तेल टाकलं. आता मी पोळपाटावर या पद्धतीने व्हल पाडलेले आहे थालीपीठ. आता तव्यावर थालीपीठ टाकलं, तवा व्यवस्थित तापला, जे व्हल पाडलेलं आहे त्यामध्येही एक थेंब थेंब तेल टाकायचं म्हणजे थालीपीठ चिटकल्या जात नाही. एकदम दिसायला तर जेवढं छान दिसतं तेवढं चवीलाही छान लागतं. तिळामुळे एकदम छान असं आपलं हे थालीपीठ दिसत आहे. फक्त एकदा या पद्धतीने काड्यांचा उपयोग केला. काड्यामध्ये खूप असे जीवनसत्व असत्या, मग फेकून न देता टाकून न देता या पद्धतीने खमंग खुसखुशीत चविष्ट असं एक वेळेस थालीपीठ नक्कीच बनवून बघा. मोठेच काय पण लहानही अगदी आवडीने हे थालीपीठ खातील. पौष्टिक असं हे थालीपीठ, त्यासोबत लोणचं.